मित्रांनो नमस्कार सर्वांना, सर्वांचं मी नवीन व्हिडिओत स्वागत करतो. पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे, पावसाळा चालू झालेला आहे आणि जसं आपण छकड्याचे मैदान बऱ्यापैकी कव्हर केली, आता आपल्याला पावसाळा चालू झाला म्हटल्यानंतर चिखल नांगरणी स्पर्धेलाही तशीच सुरुवात होणार आहे. मैदानं बरीचशी डिक्लेअर झालेली आहेत, परंतु आता येणाऱ्या वीस वीस तारखेपासून अगदीच अठरा तारखेपासून सुरुवात आहे. पहिलंच मैदान येणार आहे देवध्यातलं बावीस तारखेला, लांजा तालुक्यातलं पहिलं भव्य दिव्य मैदान होतंय बावीस तारखेला. आणि त्या मैदानाला कसं यायचंय, मैदानाची रूपरेषा कशी असेल, कुठं मैदान असेल, हे आज या व्हिडिओतून तुम्हाला मित्रांनो मी दाखवण्याचा प्रयत्न करेन किंवा सांगण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो मी आपण आता येरवंडे फाट्यावर आहे. तुम्ही मी दाखवू शकतो तुम्हाला मित्रांनो, हा आजगे रोड आहे. तुम्ही इकडून आलात जर दाभोळे मार्गे आलात तर दाभोळे कुरचून आजगेतून देवधे फाटा, आणि जर पाली मार्गे मुंबई गोवा हायवेवरून येत असाल तर देवधे, देवधेच्या अलीकडंच देवधे फाटा आहे. त्याच्यानंतर तिथून तुम्हाला एक दोन किलोमीटरवरती हा फाटा दिसेल. आजग्यातून येणार असाल तर एक साडेतीन किलोमीटरवरती हा येरवंडे म्हणून फाटा आहे. येरवंडे गाव आहे, तिथून वरती वरच्या दिशेला येरवंडे गाव आहे, तर येरवंडे फाटा दिसेल तुम्हाला. तिथून थोडं आतमध्ये जायचं आपल्याला, तिथं आपलं मैदान असणार आहे चिखल नांगरणी स्पर्धेचं, देवध्यात देवधे गावातलं मैदान. तर ह्या स्पर्धा कुणी भरवल्या त्या तुम्हाला सांगतो मित्रांनो. आपले देवधे गावचे गाव प्रमुख प्रदीप रामभाऊ गुरव यांनी आपल्या वडिलांच्या आणि काकांच्या स्मरणार्थ हे मैदान भरवलेलं आहे. भव्य दिव्य मैदान आहे, लांजा तालुक्यातलं फर्स्ट पहिलं मैदान आहे. आणि स्पर्धेचं म्हणजे आयोजन केलेल्या स्पर्धेचं ही पहिलंच वर्ष आहे. पहिल्या वर्षात भरपूर प्रतिसाद आहे मित्रांनो, बक्षीसही मोठी आहे. अगदीच बक्षिसांचा जर आपण आढावा घेतला किंवा बक्षीस म्हटली तर घाटी गटाला फ्रीज आणि गावठी गटालाही फ्रीज आहे. त्यानंतर प्रथम क्रमांक आहे त्याला बारा हजार रुपये, गावठी गटात प्रथम क्रम सॉरी द्वितीय क्रमांक, प्रथम क्रमांकाला फ्रीज आहे मित्रांनो दोन्ही गावठी आणि घाटी गटात, आणि द्वितीय क्रमांकाला घाटी गटात बारा हजार रुपये, गावठी गटासाठी आठ हजार रुपये, अशी टोटल दहा नंबर असणार आहेत. तर आपण चला मैदान कसं असणार आहे ते बघू. मित्रांनो हे मैदान असणार आहे. अगदीच फाट्यावरून आपण जर आतमध्ये आलो तर शंभर मीटरवरतीच मैदान तुम्हाला पाहायला मिळेल.
अ, मित्रांनो, मी मगाशी आपण येरवंडे फाट्यावर होतो आणि येरवंडे फाट्यावरून शंभर मीटरवरती मैदान आहे. तुम्ही बघू शकता मैदानाची रूपरेषा. इथं मैदान असणार आहे. अ, मैदान कमीत कमी <clears throat> पन्नास ते चाळीस मीटरचं मैदान असणार आहे. येऊन जाऊन ऐंशी मीटर, शंभर मीटर ते ऐंशी मीटर पर्यंतचा ट्रॅक असणार आहे मित्रांनो. अ, बरीचशी कामं बाकी आहेत. स्टेज असेल, त्याच्यानंतर बाकीचं नियोजन असेल, नेट असेल, मध्ये झेंडे असतील. हे मैदान आता जस्ट खणून चालू आहे. फेरे काढणे असतील, बाकीच्या गोष्टी अ, चालू आहेत. त्याच्यानंतर तुम्ही मित्रांनो बघू शकता इकडे या साईडला बैल बांधण्यासाठी बरीचशी जागा अवेलेबल आहे. बैल बांधू शकता. त्यानंतर ह्या साईडलाही बांधू शकता तुम्ही, बाकीच्या ठिकाणी बांधू शकता. गाडी पार्किंगसाठी मित्रांनो खाली पार्किंग करू शकता तुम्ही सगळ्यांनी. अ, बैल उतरवण्यासाठी एक वेगळी जागा केली जाणार जाईल आयोजकांच्या मार्फत, अ, त्याचा वापर करूया सगळ्यांनी. त्याच्यानंतर मित्रांनो सध्या पाऊस चालू आहे, परंतु मैदानात पाणी कमी आहे. परंतु विहिरीचं पाणी किंवा इतर काही सोर्स हे आयोजकांच्या मार्फत अवेलेबल करून दिले जाणार आहेत. अ, वीस तारखेला अ, चिखल म्हणजे चिखल बनवला जाणार आहे. त्यासाठी बैलजोड्या बाकीच्या गोष्टी ह्या घेऊन येणार आहेत. तर त्याच्यानंतर चिखल होईल आणि त्यानंतर बावीस तारखेला अ, मैदान असेल. अ, मित्रांनो बक्षीस ह्यात एक अ, म्हणजे ठ- आपण काय म्हणू त्याला, एक वेगळं आकर्षण असं असणार आहे की ज्या घाट घाटी गटातील दहा अ, जे नंबर येणार आहेत, दहा नंबर, तर त्या दहा नंबर मधून एक नंबर असा काढला जाईल आणि त्या एक नंबरसाठी अ, सोन्याची वस्तू अ, दिली जाणार आहे मित्रांनो. हे या स्पर्धेचं विशेष आकर्षण असणार आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही बघाल, अ, काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील मित्रांनो, तर तुम्ही मला कमेंट्स करा. आपण त्यावरती नक्की काही तुमचे विषय असतील किंवा सजेशन असतील ते आपण देण्याचा प्रयत्न करू. परंतु हे असं मैदान असेल, येण्याबद्दल जर काही असेल तर आपण अ, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लोकेशन मैदानाचं टाकतोय. जी पी एस वरून तुम्ही लोकेशन मार्फतशी येऊ शकता. त्याच्यानंतर पूर्ण ॲड्रेसही आपण देतोय, कसं यायचंय, काय यायचंय. त्याच्यानंतर बक्षिसांचं रूपरेषा कशी असेल तीही आपण खाली अ, तुमच्या माहितीसाठी देणार आहोत मित्रांनो. अ, अजून काही समस्या असतील तर मला कमेंट्स करा मित्रांनो, आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा अ, नक्की प्रयत्न करू. त्याच्यानंतर लाईव्ह असेल किंवा नाही याचे अजून तरी कल्पना नाही, आयोजकांच्या मार्फत काही माहिती नाही आहे. परंतु जर आपल्याकडं नेटवर्क चांगला असेल तर आपण नक्की लाईव्ह करण्याचा अ, प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.